नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील गुजगोष्टी या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, काही भारतीय आपल्या देशापासून दूर राहतात, पण आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी ते सतत कार्यरत असतात. असेच एक सारस्वत म्हणजेच सरस्वतीचे विद्येचे उपासक खगोलशास्त्रज्ञ श्रीनिवास कुलकर्णी यांना नुकताच शॉ पुरस्कार जाहीर झाला आहे. चला तर मग ऐकूयात आज श्रीनिवास कुलकर्णी यांच्याबद्दलची ही माहिती. अभिमानास्पद खगोलशास्त्रज्ञ श्रीनिवास कुलकर्णी. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात कुरुंदवाड इथं जन्मलेले आणि सध्या अमेरिकेतील विद्यापीठात भौतिकशास्त्राचे प्राध्यापक असलेले डॉक्टर श्रीनिवास कुलकर्णी यांना खगोलशास्त्रातील प्रतिष्ठेचा शॉ पुरस्कार जाहीर झाला आहे. प्राध्यापक श्रीनिवास कुलकर्णी यांना मिलीसेकंद पल्सर, गॅमा किरण फुटणे, सुपरनोव्हा आणि इतर परिवर्तनशील आणि क्षणिक खगोलीय वस्तूंविषयी केलेल्या अभूतपूर्व संशोधनासाठी खगोलशास्त्रातील प्रतिष्ठेचा शॉ पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कुलकर्णी हे अमेरिकेतील कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये भौतिकशास्त्र, गणित आणि खगोलशास्त्र विभागात कार्यरत आहेत. कुलकर्णी यांच्यासमवेत अमेरिकेतील स्वी ले थिन आणि प्राध्यापक स्टुअर्ट ऑर्किन यांना लाईफ सायन्स आणि पीटर सरनाक यांना गणित या विषयातील संशोधनासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. खगोलशास्त्र, जीवनविज्ञान व वैद्यकशास्त्र आणि गणित या तीन विषयातील उत्कृष्ट संशोधकांना दरवर्षी शॉ पुरस्कार देण्यात येतो. या पुरस्काराचे हे एकविसावे वर्ष असून मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी हाँगकाँग इथं हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न होणार आहे, असं शॉ पुरस्कार फाउंडेशननं जाहीर केलं आहे. श्रीनिवास रामचंद्र कुलकर्णी यांचा जन्म चार ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्नमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कुरुंदवाड या गावी झाला. त्यांचे शिक्षण कर्नाटकातील हुबळी इथं झालं. कुलकर्णी यांचे वडील हुबळी इथं डॉक्टर म्हणून कार्यरत होते. कुलकर्णी यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T दिल्लीमधून भौतिकशास्त्र विषयात पदव्युत्तर शिक्षण घेतलं. त्यानंतर अमेरिकेतील बर्कले विद्यापीठातून त्यांनी पी एच डीचं शिक्षण घेतलं. एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून ते कॅलिफोर्निया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. कुलकर्णी यांनी अमेरिकेतील सॅन दिएगो इथल्या कॅलटेक ऑप्टिकल ऑब्झर्व्हेटरीचे संचालक म्हणून दोन हजार सहा ते दोन हजार अठरा या काळात काम केलं आहे.
इन्फोसिस कंपनीचे सहसंस्थापक नारायण मूर्ती यांच्या पत्नी आणि प्रसिद्ध लेखिका सुधा मूर्ती या श्रीनिवास कुलकर्णी यांच्या भगिनी आहेत. काळीच खुणा नावाच्या पुस्तकात श्रीनिवास कुलकर्णी यांच्याविषयी सविस्तर लेख लिहिलेला आहे. श्रीनिवास कुलकर्णी सर, तुमचा भारतीय म्हणून आम्हाला खूप अभिमान आहे. उत्तरोत्तर तुमची अशीच प्रगती होत राहो आणि शॉ पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्हा सर्व भारतीयांतर्फे तुमचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या गुजगोष्टीमध्ये. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणम अस्तु. धन्यवाद.